नमस्कार सगळ्यांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, ज्यामध्ये आपण आता पीक विमा भरलाय, बऱ्याच जणांचा बाकी आहे, तर त्यांना तीस तारखेपर्यंत आपल्याला मुदत दिलेली आहे सरकारने वाढवून. तर पीक विमा भरलाय पण आपल्याला आतापर्यंत विमा येत नाही याची आपण म्हणजे हे करतो, विमा येत नाही विमा येत नाही तक्रार करतो आपण. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की ई पीक पाहणी करणे. आता आपल्याला या वर्षीची ई पीक पाहणी जी आहे ती सुरू होणार आहे, त्यामध्ये काय काय गोष्टी असतील आणि कधी सुरू होणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पाहिला तर सगळ्या गोष्टी कळतील. तर मित्रांनो, जसं की खरीप ई पीक पाहणी जी आहे ती ऑगस्ट एक तारखे एक ऑगस्ट पासून सुरू होणार आहे आणि ती चालणार आहे पंचेचाळीस दिवस, म्हणजे पंधरा पंधरा सप्टेंबर पर्यंत ती चालणार आहे. आता ती कशी करायची, ऍप्लिकेशन काय असेल, कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या पद्धतीने होणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, ही जी ई पीक पाहणी आहे यामध्ये ई पीक पाहणी ही आपल्याला काही तालुके आहेत त्याच्यामधले, जेणेकरून काही तालुक्यामध्ये आपल्याला ही वेगळ्या पद्धतीने ई पीक पाहणी केली जाणार आहे. जे म्हणजे काय की डी सी एस पीक पाहणी केली जाणार आहे, म्हणजे केंद्राकडून प्रॉपर माणसं पाठवले जाणार आहेत, त्यांचे अधिकारी पाठवले जाणार आहेत आणि तिथे जाऊन आपल्याला ती जी आहे ती पाहणी केली जाणार आहे. त्यामध्ये तालुके आहेत मित्रांनो, अमरावतीमधला वरुड तालुका आहे, त्यानंतर पातूर अकोल्यामधला पातूर तालुका आहे, बुलढाण्यामध्ये बुलढाणा तालुका आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिग्रस तालुका आहे, त्यानंतर वाशिम तालुक्यामध्ये रिसोड तालुका आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुका आहे, त्यानंतर लोहारा धाराशिवमधला लोहारा तालुका आहे, जालनामध्ये बदनापूर तालुका आहे मित्रांनो, नांदेडमध्ये मुदखेड तालुका आहे, परभणीमध्ये सोनपेठ तालुका आहे, बीडमध्ये वडवणी तालुका आहे मित्रांनो, त्यानंतर लातूरमध्ये जळकोट तालुका आहे, हिंगोलीमध्ये औंढा नागनाथ हा तालुका आहे, ठाण्यामध्ये अंबरनाथ तालुका आहे, यानंतर पालघरमध्ये तळासरी तलासरी हा तालुका आहे, सिंधुदुर्गमध्ये वेंगुर्ला हा तालुका आहे, रायगडमध्ये तळा हा तालुका आहे, रत्नागिरीमध्ये लांजा असा तालुका आहे, नागपूरमध्ये काटोल हा तालुका आहे, गडचिरोलीमध्ये देसाईगंज हा तालुका आहे, गोंदियामध्ये आमगाव हा तालुका आहे, चंद्रपूरमध्ये सिंदेवाही हा तालुका आहे, भंडारामध्ये साकोली तालुका आहे, वर्धामध्ये कारंजा आहे, नाशिकमध्ये देवळा, अहमदनगरमध्ये श्रीरामपूर, त्यानंतर जळगावमध्ये भुसावळ, सिंदखेडामध्ये धुळे सॉरी धुळेमध्ये सिंदखेडा तालुका आहे, नंदुरबारमध्ये तळोदा तालुका आहे, पुण्यामध्ये दौंड तालुका, कोल्हापूरमध्ये गगनबावडा तालुका, सांगलीमध्ये पळूस तालुका आणि साताऱ्यामध्ये खंडाळा आणि सोलापूरमध्ये दक्षिण सोलापूर. या सर्व तालुक्यामध्ये केंद्राने देशभर डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे काय डी सी एस पद्धत चालू खरीपापासून लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे तालुके आहेत या तालुक्यामध्ये डिजिटल क्रॉप सर्वे असं केले जाणार आहे, ही पद्धत वापरली जाणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे बाकीचे तालुके आहेत मित्रांनो, त्या तालुक्यामध्ये जी जुनी तालुके जुनी आपली पद्धत होती ई पीक पाहणीची, ती ई पीक पाहणीची पद्धत होणार आहे. या व्यतिरिक्त आणखी अपडेट आहे मित्रांनो, पंधरा सप्टेंबरला हा ई पीक पाहणीचा शेतकऱ्याचा जो टाइम असणार आहे तो संपणार आहे. त्याच्यानंतर सोळा सप्टेंबर पासून तलाठी तलाठी स्तरावरील जी पीक पाहणी आहे ती सुरू होणार आहे. म्हणजे आपण ई पीक पाहणी जी करतो त्याची फेर म्हणजे किंवा त्याची जे म्हणजे आपण व्यवस्थित केली का नाही ती तलाठी व्यवस्थित चेक करून घेणार आहे. तुम्हाला एक ऑगस्ट पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत पंचेचाळीस दिवस आहेत मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये ऍप्लिकेशन सुद्धा अपडेट वगैरे होऊन येतील. पण सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, तुम्ही गावात बसून रोडला बसून तुम्ही ई पीक पाहणी करता हे चुकीचं आहे. ते ई पीक पाहणी ही तुम्हाला स्वतःच्या शेतात जाऊनच करायची आहे. तुम्हाला जमत नसेल स्वतःला, तुम्ही शेजाऱ्याचा अँड्रॉइड मोबाईल घेऊन तुम्ही जाऊ शकता. तुमच्या मुलाकडे मोबाईल असेल, अँड्रॉइड मोबाईल घेऊन तुम्हाला जाता येईल. पण ही ई पीक पाहणी जी आहे ती स्वतःच्या शेतात जाऊनच करावी. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर ई पीक पाहणी करत नाही, तुम्ही व्यवस्थित घरी बसून करताय, त्यामध्ये आपल्याला नकळत गोष्टी असतात, आपल्याला लोकेशन लावलेलं असतं, त्यांनी लोकेशन असतं ऍप्लिकेशन मध्ये, ते आपल्याला घेता येत नाही. त्यानंतर आपण फोटो काढतो, मोबाईल मधून काढतो, लॅपटॉप मधून काढतो किंवा कुठून तरी फोटो दुसऱ्याच्या फोटो मधून काढतो किंवा अपलोड करतो, ते पण चुकीचं आहे. तुम्ही स्वतः शेतात जाऊन तुम्ही पीक पाहणी करून घ्या, म्हणजे तुम्हाला या गोष्टीची पुढे चालून तुम्ही तक्रार केली तर तुम्हाला त्या गोष्टीचा मोबदला सुद्धा भेटेल. पीक पाहणीमधून जो पीक विमा भेटणार आहे तो सुद्धा भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.